अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर आज दिनांक 14 जानेवारी 2024. आपणा सर्वांना माहिती आहे आज आहे भोगी. भोगी म्हणजे काय? भोगी या शब्दामध्येच त्याचं सर्व काही उल्लेख आहे. भोगी म्हणजे आपल्या जीवनातला भोग, जो काही आपलं कर्म आहे, जे काही आपलं मागील कर्म आहे, आत्ताचं कर्म आहे, त्याच्यावरती आपला भोग हे अवलंबून असतात. आपण म्हणतो पूर्वजन्मात मी हे हे कर्म केले असेल त्याच्यामुळे मला आता हे हे भोगावं लागत असेल. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई मी ही सेवा करतो, ताई मी एवढी स्वामी सारामृतची पारायणं केली, ताई आम्ही श्री गुरुदत्त पारायणं पण खूप केली, आम्ही नामस्मरण करत आहे, आम्ही तुम्ही ज्या सांगता त्या सेवाही करत आहे, आम्ही पार ह्या देवाला जातो त्या देवाला जातो, आम्ही इतकं देवदेव करतो की बस रे बस, आम्ही कंटिन्यू देवाच्या नामस्मरणात आहे, आम्ही कंटिन्यू माळकरी पंथाचे आम्ही आहोत, आम्ही वारकरी संप्रदायाचे आहोत, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आम्ही खूप सारे देवांची सेवा करतो, कोणताही सण आम्ही असा जाऊ देत नाही, प्रत्येक सणाला आम्ही आमच्या जीवनामध्ये महत्त्व देतो. पण तरीही आमच्या वाट्याला नेहमी दुःखच का? आमचे हे दुःख कधी संपणार आहे? आम्हाला कधी यातनं सर्वातनं शांतता मिळणार आहे? बाबा आम्ही एवढं सर्व करून पण आमच्या घरात सुख शांती समाधान का नाही? आमच्या घरात पैशाला पैसा का लागत नाही? काय करावं म्हणजे काय होईल? असे प्रत्येक जणांचं म्हणणं असतं. अगदी माझ्यापासून तर आपणा सर्वांपर्यंत प्रत्येकाचं हेच म्हणणं असतं की हे एवढं सर्व आपण सर्व सेवा करतो, एवढे सर्व नामस्मरण करतो, प्रत्येक देवांदेवाला जातो, तरी बाबा एखाद्याचं असे काही व्यक्ती असतात आपणाला माहिती आहे जे देवाला मानतही नाही, देवाचं काही करत नाही, देखला देवा दंडवत आपण म्हणतो त्या पद्धतीने ते करतात. चालता चालता फक्त देवाला हात जोडतात आणि पुढे जातात, तरी पण त्यांचे हे असतं, त्यांचे ज्या गोष्टी असतात, त्यांच्या ज्या मनातल्या इच्छा असतात त्या सहजरित्या पूर्ण होतात. आपण म्हणतो बाबा हा तर कधी नामस्मरण करत नाही, हा कधी उपास तापास करत नाही, कधी कोणतं पारायण, कधी कोणती सेवा करताना हा आपल्याला दिसत नाही. नवे नवे तर कधी तो देवाला जाताना म्हणजे जे आपले कुळदैवत वगैरे आहेत किंवा इतर ठिकाणी जाताना हे आपल्याला दिसत नाही, आणि जरी गेला तरी फिरणं फक्त हा एकच उद्देश धरून जातो, तरीही त्याची फक्त हात जोडली तरी इच्छा पूर्ण होती. आणि आपण एवढं सगळं उठल्यापासून रात्रीपर्यंत नामस्मरण चालू असतं, वेगवेगळ्या सेवा चालू असतात, वेगवेगळे सण उत्सव येतात, ते सर्व काही आपलं चालू असतं, तरी बाबा आपल्या इच्छा का नाही पूर्ण होत हे प्रत्येकालाच पडलेला प्रश्न असतो. अगदी मलाही तो प्रश्न कधी कधी पडतो. पण कसं असतं, स्वामी नेहमी म्हणतात, कसं असतं, आपले जे कर्मफळं असतात म्हणजे जे आपण मागच्या जन्मी कर्म केलेले आहेत त्याचे जे भोग असतात ते आपल्याला ह्या जन्मी भोगावेच लागतात. आणि कसं आहे, आपण प्रत्येक वेळेस देवाला म्हणतो, देवा माझी ही इच्छा पूर्ण कर, देवा मी हा नवस करेल, मी ते करेल, मी याव करेन त्याव करेन, फक्त मला माझ्या ह्या इच्छा पूर्ण कर. पण आपण असं कधी म्हणतो का, देवा माझ्याकडनं जे काही कर्म झालेलं आहे कळत न कळत माझ्याकडनं ज्या काही चुका झालेल्या आहेत, जे काही भोग मला ह्या जन्मात भोगायचे आहेत त्याची फक्त तीव्रता कमी कर, ते भोग भोगण्याची ताकद माझ्यामध्ये दे, नेहमी तू माझ्यासोबत राहा, असं जरी आपण स्वामींकडे प्रार्थना केली तरी पण आपले जे भोग आहेत त्यांची तीव्रता कमी होऊन आपल्याला ते भोग भोगताना जास्त यातना, जास्त वेदना होणार नाहीत. तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की बाबा आज भोगीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे. तर अजूनही कोणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक शेअर करत नसाल तर प्लीज करा, जेणेकरून काय होईल, जे काही मी नवनवीन व्हिडिओ छान छान असे तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे ते प्रत्येक आणि प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. आणि कसं आहे, जी सेवा मी करत आहे, जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या सेवेमुळे तुमचं घरही सुखासमाधाने, आनंदाने, लक्ष्मीने भरेल अशी मी स्वामींकडे प्रार्थना करते. तर चला तर काय काय उपाय आज करायचे आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. कसं आहे, आपल्याला माहिती आहे मकरसंक्रांत म्हटलं तर मकरसंक्रांत का साजरी केली जाते, तर संक्रांत देवीने आपल्याला माहिती आहे संक्रांत हा सण 3 टप्प्यामध्ये साजरा केला जातो. एक भोगी, दुसरी संक्रांत आणि तिसरा दिवस जर म्हटलं तर किंक्रांत हे साजरे केले जातात. आता भोगी म्हणजे कसं असतं, ज्या दिवशी आपल्याला माहीत आहे संक्रासुराचा वध देवीने केलेला आहे तो संक्रांतीच्या दिवशी केलेला आहे आणि किंक्रासुराचा वध हा किंक्रांतीच्या दिवशी केलेला आहे. हे 2 दिवस म्हणून आपण साजरे केले जातो. आणि भोग भोगण्याचा एक त्यांचा आदला दिवस म्हटलं तर भोगी हा सण आपण साजरा करतो. म्हणून ह्या तिन्ही सणांना जर शास्त्रशुद्ध पद्धतीने जर पाहिलं तर ही कारणं त्याची आहेत की बाबा ह्या ह्या घटना घडल्या होत्या म्हणून आपण हे 3 दिवस असे असे साजरे करतो. आणि एकदम वैज्ञानिक दृष्टीने जर विचार जर केला तर मकर राशीमध्ये सूर्य धनुराशीतून प्रवेश करतो, म्हणजे धनुराशीतून मकर राशीमध्ये आज सूर्य प्रवेश करतो. आणि प्रवेश केल्याच्या नंतरनं सूर्याचा जो भाग आहे तो थोडासा आपल्याला उत्तर दिशेकडे कललेला दिसतो आणि सूर्याचं उत्तरायण आजपासून चालू होतं, म्हणजे उद्यापासून चालू होतं, म्हणून आपण संक्रांत हा सण साजरा करतो. एक अगदी शास्त्रशुद्ध वैज्ञानिक जर कारण म्हटलं तर. पण कसं आहे, आपण म्हणतो वर्षातील पहिला सण म्हणजे त्याला खूप सारं असं महत्त्व असतं, हे आपणा सर्वांना माहिती आहे. आता अगदी महत्त्वाचं जर म्हणायचं गेलं तर सुवासिनींना, सौभाग्यवती महिलांना हा दिवस खूप आवडतो. प्रत्येक सुवासीन महिला ही ह्या दिवसाची अगदी आतुरतेने वाट पाहत असते, हो की नाही सर? खरं आहे ना महिलांनो? तर कसं आहे, आजचा सण हाही खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या दिवशी काय करायचं, आजपासून आपल्याला माहिती आहे कालपर्यंत अमावस्या होती, अमावस्या संपली, आजपासून पौष महिना चालू झाला. पौष महिना हा पितरांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा असा महिना मानला जातो. आपल्याला माहिती आहे की पितरांची सेवा काय काय करायची आहे.
कसं आहे, आपल्याला बाहेर जायला समजा जमत नसेल तर आपल्याला घरातच कोणती सेवा करायची हे प्रत्येक ताईंचं म्हणणं असतं की ताई मला बाहेर जायला जमणार नाही, तर मग मी घरातच कशा पद्धतीची सेवा करू शकेल. तर काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे, गव्हाचं पीठ आपल्याला माहीत आहे, काही जण कणकेचं कणक म्हणतात. तर गव्हाच्या पिठाचा तुम्हाला छोटासा गोळा मळून घ्यायचा आहे, त्याचा तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवायचा तुम्हाला माहीत आहे, गोल असा, आणि त्याला थोडंसं असं चिचकुळं तोंड काढायचं आणि असा आपल्याला दिवा एक बनवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे, 2 वातींची मिळून एक वात तयार करायची आहे आणि ती वात त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. तिळाचे जर तेल असेल तर अतिउत्तम, आणि जर नसेल तर हरकत नाही, जे तुमच्याकडं आहे तेही तुम्ही वापरू शकता. तर काय करायचं आहे, ते तिळाचं तेल किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तेल दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुमच्याकडं 2 लवंगा असतीलच घरामध्ये, 2 लवंगा आणि काळे तीळ आपल्याला माहिती आहे पितृंची ज्यावेळेस आपण सेवा करतो तर त्यावेळेस काळ्या तिळांना खूप असं महत्त्व आहे. काळे तीळ त्यामध्ये थोडेसे टाकायचे आहेत आणि ती वात दक्षिणेकडे तोंड करून अशी घरामध्ये लावायची आहे. ही सेवा तुम्ही बाहेर न करता घरी जरी केली तरी अतिउत्तम आहे. आणि त्या दिव्याच्या समोर आपल्याला फक्त एक प्रार्थना करायची आहे आपल्या पितरांना की हे पित्रांनो, माझ्याकडनं जे काही तुमचा मान सन्मान होत आहे तो तुम्ही गोड मानून घ्या. मी माझ्या परीने जे काही तुमची सेवा करता येईल त्या पद्धतीने मी तुमची सेवा करत आहे, तुम्ही ती गोड मानून घ्या आणि तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत राहू द्या, असं तुम्ही त्यांना म्हणायचं आहे. आणि अजून तुम्ही एक मंत्र म्हणू शकता, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्ही 11 वेळा हात जोडून दक्षिण दिशेला तोंड करून बसून म्हणायचा आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून दिव्याचे तोंडही दक्षिण दिशेलाच करायचं आहे आणि आपणही दक्षिण दिशेलाच तोंड करून बसायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई ही सेवा करून झाल्याच्या नंतर ना त्या दिव्याचं काय करायचं किंवा त्या वातीचं, त्या लवंगांचं काय करायचं? तर काय करायचं आहे, ही वात जी आहे ती पूर्णपणे विझून द्यायची आहे, हाताने विझवायची नाही, त्यामधलं पूर्ण तेल जळून द्यायचं आहे. पूर्ण तेल संपल्याच्या नंतरनं ती वात ॲटोमॅटिक विझणार आहे. विझल्याच्या नंतरनं तो दिवा घ्यायचा आहे आणि निर्माल्यामध्ये हे करायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे ही झाली प्रथम सेवा. आता दुसरी सेवा कोणती करायची आहे? दुसरी सेवा अशी आहे की तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडापाशी पण जाऊ शकता. पिंपळाच्या झाडाच्या तिथे जाऊन तुम्हाला तेथेही पंतीमध्ये एक पंतीत तेल घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा आहे आणि पुन्हा हाच मंत्र म्हणायचा आहे, ओम भगवते वासुदेवाय नमः. 11 वेळा तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे आणि हीच प्रार्थना पुन्हा करायची आहे की हे पित्रांनो, माझ्याकडनं जी काही तुमची मान सन्मान होत आहे, जी काही सेवा होत आहे ती गोड मानून घ्या. ह्या पद्धतीने तुम्हाला फक्त त्यांना विनंती करायची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज असतात, कळत न कळत त्यांचा खूप सारा जीव आपल्यावरती असतो. त्यामुळे पित्र आपल्यावरती प्रसन्न अगदी सहजरित्या होतात. फक्त आपल्याला होईल त्या पद्धतीने पितरांची सेवा करायची आहे. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय आपल्याला काय करायचा आहे, महिलांनो तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तसेच माझे पुरुष बंधू वगैरे जे आहेत सेवेकरी, त्यांनाही माझे एक हात जोडून विनंती आहे. कसं आहे, पितृदोष हा फक्त महिलेला असतो असं नाही. महिलेला दोन घरचा पितृदोष असतो, माहेरचाही असतो आणि सासरचाही असतो. पण पुरुषांना हा एकाच घरचा पितृदोष असतो, तो असतो त्यांना त्यांच्या स्वतःच्या घरचा. मग त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी ही सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने अगदी महत्त्वाची अशी सेवा जर म्हटलं पौष महिन्यातली, तर तुम्हाला सकाळी 8:30च्या आधी, 8:30च्या आधी 6च्या नंतरनं कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आपल्याला माहिती आहे सूर्यदेव हा जागृत देवता आहे. जागृत देवता म्हटलं तर आपण डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहू शकणारा देवता जर म्हटलं तर सूर्यदेव आहे, सूर्यनारायण महाराज आहे. रोज आपल्याला ते न चुकता दर्शन देतात. तर त्यांना अर्घ द्यायचा आहे आणि अर्घ देऊन आपली जी काही प्रार्थना आहे, जी काही इच्छा आहे ते आपण त्यांना बोलायचे आहे. तुम्ही बघा 100% नाही 1001% तुमची इच्छा ह्या पौष महिन्यातच पूर्ण होईल. फक्त मनोभावे तुम्ही इच्छा बोला. आणि कसं आहे, जी कोणतीही आपण सेवा करत असतो ती संकल्प करून करत असतो. तर संकल्प करून जर शक्य नसेल तर असेही करू शकता. संकल्प करून केली तर अतिउत्तम, जशी तुमची इच्छा त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आणि कसं आहे, अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे, सेवा करताना, कोणतीही सेवा करताना कुणाचीही निंदा नालस्ती करायची नाही. कारण कसं असतं, आपण सकाळची सेवा करतो आणि सेवा केल्याच्या नंतर ना मैत्रिणींमध्ये जा किंवा कुठंतरी मित्रपरिवारामध्ये जा, आपण यांनी हे रे केलं, तो हे रे करतो, ती ते रे करती, ती तिचं हे चालले, ती ते करती, ती अशी वागती, ती तशी वागती. आपल्याला कुणाचीच निंदा नालस्ती करायची नाही आहे. नसल होत, नसल शांत बसवत तर देवाचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ आईचं नामस्मरण करा. त्यातून तुम्हाला वाईट तर काही होणार नाही, उलट चांगलं नामस्मरणामधनं तुम्हाला चांगलं काहीतरी घडेल. काही काही लोक आपण पाहतो कंटिन्यू नामस्मरण करताना दिसतात, उठता बसता कंटिन्यू नामस्मरण करता, मोठमोठ्याने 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 त्यांचं नामस्मरण चालू असतं. अरे पण तुम्ही ते नामस्मरण करता, क्षणिक नामस्मरण करता, मध्येच कुणाला तरी शिवीगाळ करता किंवा मध्येच कुणाची तरी निंदा नालस्ती करता, मध्येच कुणाची तरी नाही का फसवणूक करता, कुणाची तरी काहीतरी कुणाला तरी त्रास देता. याला काहीच अर्थ नाही. हे अशा सेवा करून तुमचं कधीच चांगलंही होणार नाही आणि तुम्हाला कधीही चांगली अनुभूती येणार नाही. म्हणजे मला फक्त एकच सांगायचे आहे, सेवा करताना किंवा सेवा न करताही आपल्या तोंडावरती, आपल्या जिभेवरती सरस्वती वसलेली असते. आपल्याला कुणाचं चांगलं करता येत नसेल तर वाईटही करू नका. नेहमी दुसऱ्यांचं चांगलं चिंता, दुसऱ्यांचं जर चांगलं जर चितलं तर नेहमी कोणताही देवता श्री स्वामी समर्थ महाराजच नव्हे तर इतर 33 कोटी देवांपैकी ज्या देवाला तुम्ही मानता प्रत्येक देवन देव तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि तुमची प्रत्येक प्रत्येक इच्छा पूर्ण होईल.
तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.